कोल्हापुरातून एक अजबच प्रकार घडला. मेलेल्या महिलेच्या चितेवर अंत्यसंस्कार चालू होते. कुटुंबातले आणि पाहुण्यांचा चांगलाच आक्रोश चालू असताना अचानक मेलेली महिला समोरून चालत आली आणि मला बचत गटाचा हप्ता भरायचा आहे म्हणू लागली. तिचं हे बोलणं ऐकून सगळ्यांनाच घाम फुटला आणि सगळेच गावकरी घाबरून गेले. नक्की घडलं काय? मिळालेल्या माहितीनुसार जयसिंगपूर शहरातून 37 वर्षीय गृहिणी बेपत्ता झाली होती. तिच्या पतीने जयसिंगपूर पोलिसांना पत्नी बेपत्ता झाल्याची फिर्याद दिली. तब्बल 10 दिवसांनी मिरज तालुक्यातील निलजी बामणी इथल्या नदीपात्रात एका महिलेचा काहीसा सडलेला मृतदेह पोलिसांना सापडला. खातरजमा करण्यासाठी बेपत्ता महिलेच्या पतीला पोलीस ठाण्यात बोलवण्यात आले. मृतदेहाच्या अंगावरील खुणा आणि साडी पाहून मृतदेह आपल्या पत्नीचाच असल्याचं सांगून प्रक्रिया पूर्ण करून मृतदेह पतीने ताब्यात घेतला. मंगळवारी रात्री उदगावच्या वैकुंठधाम मशानभूमीत पै पाहुण्याच्या उपस्थितीत या महिलेच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. बुधवारी सकाळी रक्षा विसर्जनासाठी सगळ्याच पाहुण्यांचा अगदी गराडा होता. मित्रमंडळी सांत्वनासाठी गर्दी जमा करत होते. कुटुंबिक दुःखात बुडालेले असताना अचानकपणे बेपत्ता महिला बचत गटातील कर्जाचा हप्ता भरण्यासाठी हजर झाली आणि गावकरी चक्रावले. पाहुण्यांना चांगलाच घाम फुटला आणि सगळेच घाबरले. आपण समजून दुसऱ्याच महिलेवर अंत्यसंस्कार केल्याची माहिती मिळताच संबंधित महिला पुन्हा गायब झाली. त्यामुळे अंत्यसंस्कार झालेली महिला नक्की कोण असा सवाल उपस्थित झाला. घटनेची माहिती जयसिंगपूर पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी खातरजमा करून महिलेची शोध मोहीम सुरू केली. काही दिवस बंद असलेला तिचा मोबाईल सुद्धा सुरू झाला. पोलिसांनी तिच्या मोबाईलवर संपर्क साधून ती हयात असल्याची खात्री केली. नंतर मनधरणी करून तिला पोलिसांनी पोलीस ठाण्यात बोलवलं. मृतदेह सापडलेल्या महिलेच्या गालावर असलेला तीळ आपल्याच पत्नीच्या पण गालावर होता. यावरून ती मृतदेह पत्नीचाच असल्याची पतीने सांगितले. केवळ गालावरील तिळामुळे दुसऱ्याच महिलेवर अंत्यसंस्कार करण्यात आले. कुटुंबांना अशी वेळ आल्यानंतर सगळे चक्रावून गेले. मग अंत्यसंस्कार करण्यात आलेली नक्की महिला कोण होती आणि ही महिला नक्की इतक्या दिवस कुठे होती हा प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. मात्र ह्या घटनेचा विषय चांगला चर्चेचा विषय बनला आहे. तुम्हाला काय वाटतं ह्याच्याबद्दल आम्हाला नक्की कळवा.